पुढची बातमी बघूयात. राष्ट्रवादीच्या युवक प्रदेशाध्यक्ष पदाचा अखेर Suraj Chavan यांनी राजीनामा दिलाय आणि अवघ्या 24 तासांमध्ये पक्षाने Suraj Chavan यांच्यावरती कारवाई केली आहे. कालच छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना Suraj Chavan आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी लातूरमध्ये बेदम मारहाण केली होती. कोकाटे यांच्या रमी प्रकरणी तटकरेंना निवेदन देण्यासाठी गेलेल्या छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी टेबलवरती पत्ते फेकले आणि त्यानंतर हा राडा झाला होता. Suraj Chavan यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी राज्यभरामध्ये आंदोलनं सुद्धा करण्यात आली. अखेर Suraj Chavan यांचा राजीनामा घेण्यात आलाय. मात्र Suraj Chavan यांचा राजीनामा झाला असला तरी कृषीमंत्री Manikrao kokate यांच्या राजीनाम्यासाठी राष्ट्रवादीवरती दबाव वाढतोय. कोकाटे यांचा राजीनामा तातडीनं घ्यावा अशी मागणी राज्यभरातल्या छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सध्या लावून धरली आहे.
काल घडलेल्या घटनेच्या बाबतीमध्ये सुद्धा Suraj Chavan यांचा पक्षाने त्यांना राजीनामा द्यावा असं सूचित केलं आहे आणि Suraj Chavan यांनी maharashtra प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या अध्यक्षता त्या ठिकाणी राजीनामा दिला.
तर Suraj Chavan यांचा राजीनामा घेण्याच्या ऐवजी कृषी मंत्र्यांचा राजीनामा घ्या अशी मागणी छावा संघटनेच्या vijay ghadge यांनी केली. Suraj Chavan हा आमच्यासाठी विषयच नाहीये, आमच्यासाठी कोकाटेंचा राजीनामा महत्त्वाचा असल्याचं घाडगेंनी म्हटलंय.
तो काय असं कुठलं पद आहे त्याच्याकडं राजीनामा दिलाय आणि आम्ही समाधानी झालो असं नाहीच. आमचा मुद्दा होता राज्याच्या कृषी मंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. त्या कृषी मंत्र्याला तुम्ही बडतर्फ करा, हे असं ज्याचं काय व्हॅल्यू नाही अशा लोकांचा तुम्ही राजीनामा द्यायला लावून आमचं काय, आम्हाला तोंडाला पानं पुसताय काय, येड्यात काढताय शेतकऱ्यांच्या पोरांना? हा, म्हणजे तुम्ही रोज एकाला प्रदेशाध्यक्ष करचाल युवकचा, रोज एकाला मारायला लावचाल आणि पुन्हा लगेच राजीनामा द्यायला लावचाल. ही कुठली पद्धत आणली नवीन अजित पवारांनी राष्ट्रवादीत?